जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन तहसील कार्यालय या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्यासोबत सुबानपूर या ठिकाणची काही मंडळी आहे आणि यांच्याकडून आपण सविस्तर आपण जाणून घेणार, कारण यांचं उपविभागीय अधिकारी म्हणजे औरंगाबाद या ठिकाणी 4 दिवस उपोषण चालू होतं आणि या उपोषणा संदर्भामध्ये नेमकं काय घडलं आहे आणि यांना पत्र काय दिलं आणि यांचं नेमकं पत्र म्हणजे उपोषण कशा आधारे सुटलेलं आहे हे आपण त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेणार आहे. नमस्कार, आपलं नाव?
मी नत्तू भाऊराव खरात, राहणार सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
औरंगाबादला जे तुमचं उपोषण चालू होतं, नेमकं तो काय विषयावर सुटला मुद्दा?
आम्ही जे औरंगाबादला विभागीय अधिकारी यांच्याकडं जे उपोषण मांडलं होतं ते आमच्या गावाच्या संदर्भामध्ये जे आमच्या समाज मंदिराच्या पुढं जागा आहे बौद्ध विहारासमोर, त्या बौद्ध विहारासमोरची जागा मोकळी करून देणे आणि आम्हाला ज्यांनी जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे त्यांच्यावर अट्रॉसिटी गुन्हे दाखल करणे याबाबत आम्ही उपोषणाला तिथं बसलेलो होतो. त्यांनी आयुक्त साहेबांना माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना तात्काळ पत्र देऊन त्यांनी समिती स्थापन केली. त्या समितीमध्ये माननीय उपविभागीय अधिकारी भोकरदन, तहसीलदार, गट विकास अधिकारी आणि पोलीस निरीक्षक त्यांच्यासह आमच्या गावातले नागरिक म्हणजेच आम्ही उपोषणाला बसलेले याच्यामधून एक जण अशी त्यांनी कमिटी स्थापन केलेली आहे.
यावर आपलं काय मत आहे?
आमचं असं म्हणणं आहे की शासनानं याच्यावर तातडीनं कारवाई सुरू करण्यात यावं आणि आमच्या बौद्ध समोर जो छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा बसवलेला आहे तो आम्हाला जागा खाली करून देण्यात यावा.
आज कोणी काही अधिकारी त्या ठिकाणी आले होते का?
तिथं
त्या ठिकाणी विस्तार अधिकारी
विस्तार अधिकारी गरमचोक मॅडम बिन विचाराचे त्या येऊन सनी आमचं बौद्ध व्यवहाराची जागा मोजत होते. आम्ही त्यांना पत्र मागितलं तर त्यांना आम्हाला नाही का तहसीलदारांनी यांचे नावं सांगून दिले होते म्हणे ते BDO साहेबांना त्यांना आम्हाला पाठवलं. आम्ही त्यांच्याकडे येऊन सनी त्यांना विचारपूस केली तर ते म्हटले की आम्ही काही त्याला सहमत दिलं नव्हतं ना, आमच्याकडे काही तुमचं पत्र नव्हतं, ते आम्हाला काही माहिती नाही. मग त्याला आता शासनाला त्याला विचारलं तर ते आम्हाला माफी मागताय.
कोणी माफी मागितली तुम्हाला?
विस्तार अधिकारी.
म्हणजे तहसीलदारासमोर माफी मागितली?
हो, तहसीलदारासमोर.
म्हणजे आज तुम्ही तहसील कार्यालयामध्ये आले होते?
हो, तहसीलमध्ये गेले.
अच्छा, काल उपोषण किती वाजता सुटलं तुमच्यावर?
आमचं उपोषण सुटलं 6:30 वाजता हो, संध्याकाळी, काल संध्याकाळी.
संध्याकाळी? ते अटी शर्ती मान्य आहे समजा तुम्हाला ते?
हो.
कमिटी जी स्थापन केली त्यांनी
ते मान्य आहे आम्हाला, पण ते आमच्या जर विरा येत जर येऊन आणि मोजणी जर करत राहसन तर ह्या गोष्टी आम्ही मान्य करणार नाही. आम्ही सरकारवर गुन्हे दाखल बी करू शकतो, कारण की सरकार आमच्या गुन्ह्यात गुंतलेलं आहे. त्याच्यासाठी सांगते की त्यांच्या येणार आम्हाला त्याला मोजमाप करायला जर येणार असेल तर त्याने एक तर आम्हाला पत्र द्यायचं, नाही तर आम्हाला फोन बिन करायचं. आमचं हे म्हणणं होतं त्यांना.
हे पत्रच मी नाही पाहिलं, ऐकून घ्या.
जालन्याचा कलेक्टर ऑफिसचा माणूस आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही ऐका ना जरा, हे पत्रच मी नाही पाहिलं.
हा,
SDM साहेब गेले म्हणलं मला यावं लागलं गाव माझ्याकडे म्हणल्यानंतर, म्हणून मी त्यांच्यासोबत आलो.
SDM साहेबाकडे गेलो, SDM साहेब म्हणे मी ऑर्डर दिली नाही म्हणे द्यायला,
पाखरे साहेब, पाखरे साहेब,
कशाला गाव माझ्याकडे म्हणलं मला यावं लागेल ना.
तुम्हाला पाठवायला. मग तुम्ही कोणत्या बेसवर गेले तिथं?
मी तुम्हाला काय म्हणलं,
आता बिडवून चाला म्हणलं यावं लागलं ना असं
तर बीडीओ तर नाही म्हणून राहिले आता.
व्हिडिओ नाही म्हणून नाही
मग मी मंदिर चालू तिथं.
विचारा बीडीओला,
म्हणून SDM नाही म्हणून
मग ते अहवाल मला कशा मागू राहिले मग बीडीओ आता?
विचारा सर. कोण?
चला बरं,
चला बरं त्याच्याकडे.
अहो गाव माझ्याकडे म्हणलं मला जावं लागेल ना.
या सुरडकर तुम्ही लावी घ्या तुम्ही.
तुम्ही जा, थांबा थांबा थांबा, तुम्ही जा, पण तुम्ही आम्हाला तर कळवा.
तुम्ही काय म्हणे पहिले SDM आम्हाला पाठवलं.
तुम्ही पत्र नाही काही नाही, तुम्ही आमच्या माघारी आमच्या बौद्ध कशा मोजू राहिले?
अहो ऐका ना तुम्ही, तुम्हाला लक्षात घ्या भैया, ऐका ना तुम्ही, तुमची जागा नाही मोजली, ऐकून घ्या, तुम्ही समजून घ्या,
तुम्ही तिथे येत मोजलं तुम्ही.
त्या ठिकाणी वाद चालू असं
समजून घ्या एक मिनिट. जागा आपली नमून नंबर 8 ला आहे का नाही?
हा
मला त्यांनी काय म्हटले, जागा जी आहे तुमची नमून नंबर 8 ला ही बरोबर आहे का एकदा पहा.
हा हा
म्हणून मी कोण म्हणलं की जागा जर कमी जास्त असली, ऐकून घ्या, ती जर कमी असली तर मग आम्ही कसं लिहू बरोबर आहे म्हणून.
आपला विषय काय आहे?
हा एक मिनिट ऐकून भैया, कमी जर असली समजा जागा साईडवर तर मला तुम्हाला काय म्हणावं लागणार तिथं की भैया यांना तुम्ही एक मिनिट ऐका ना पूर्ण.
हा सर, सर हे लाईव्ह बातमी चालू आहे बरं का, तुम्हाला पहिले सांगू
लावा.
बरं बरं, तुम्ही सांगा काय म्हणा तुम्ही,
राहिलो मी.
मला काय म्हणायचं आहे, मी तुम्हाला काय विचारलं सकाळी, साहेब तुम्ही काय मोजू राहिले?
पूर्ण समजून घ्या, तुम्ही ऐकून घेता असले मी सांगतो.
नाही, तुम्हाला काय विचारलं मी, काय मोजू राहिले?
आता तुम्ही समजून घ्या ना.
तर तुम्ही म्हणे आम्हाला SDM साहेबांनी पाठवलं.
यांनी सांगितलं
तुम्ही जर गाववाल्याच्या शोधीनं जर पळू राहिले मोजू राहिले तर आम्हाला
अरे ऐकून घ्या,
काकू यायचं ऐकून घ्या.
बी मोकळं करणं आमचं, आम्हाला चारी मार्ग मोकळे.
गाववाल्यानं मला सांगितलं ऐकणार नाही बाई.
मग
तुम्ही शांत व्हा, तुम्ही सांगा.
सगळे शांत बसा.
हा बोला.
गावात त्यांनी काय म्हणले, नमून नंबर 8 ला जागा आहे का? आता मी तेच लिहून आलो, तेच नमून नंबर 8 ला जागा काढल्या.
हा
आता मला माहिती तुम्ही येणार आहे म्हणून तुम्ही कागद पहा.
हा
जरा मॅडमचा कागद आणा इकडं एक मिनिट, मला माहिती तुम्ही येणार म्हणून कागद.
मी तुम्हाला सांगितलं ना, मी SDM साहेबांना येईल.
अरे थांबा ना भैया, एक मिनिट ना, हे बाय ऐकून घ्या.
तुम्ही कोणत्या बेसवर
हे जे आहे ना 2001 ला हो, हे आपले मिळकत क्रमांक आहे, दिसलं तुम्हाला? हे कार्यक्रम मंच ग्रामपंचायत सर्व दलित समाज, बरोबर आहे का?
हा
2009 9-10 काय मिळकत क्रमांक 136, हे एवढे स्क्वेअर फूट बौद्ध समाज मंदिर सर्व दलित बांधव, बरोबर आहे का? हे असं. अरे ऐका ना दादा, ऐकून घ्या एक मिनिट.
थांबा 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 एक मिनिट
हे मिळकत क्रमांक हे पूर्व पश्चिम किती आहे साईड हो? ग्रामपंचायत समाज मंदिर वटा सर्व समाज बांधव कार्यक्रम मंच
आपल्याला SDM न डायरेक्ट सांगितलं, यांच्यावर कारवाई करा, जे तुम्हाला तिला
सर्व समज नाही का त्याच्यामध्ये?
लिहिलेलं आहे त्याला
मोजायला येईल ना
कशात लिहिले?
नंबर 8 ला.
त्यांच्या कारवाई ठोका तुम्ही.
नंबर नंबर 8चा बाहेरचा काढा तुम्ही,
मी तुम्हाला बाकीची
अहो
आताचा नका काढू.
गवाही मी देतो म्हणे, त्यांना आम्हाला सांगितलं आता.
ऐका ना तुम्ही, अरे हे सर्व
9 नंबर 8चा कधी दाखवला तुम्हाला?
हा हा ये ना दोघा जणांना जागा मोजली आमची विराई, आम्हाला ना बोलता यांना जागा मोजली.
दलित बांधव आहे ना, ऐका ना तुम्ही, तुम्ही सर्व दलित बांधव आहे ना, सर्व दलित बांधव आहे शब्द आहे का? हा पुढचं ऐका, 2005 ला काय एकशे मिळकत क्रमांक समाज मंदिर, बरोबर आहे का? समाज मंदिर बौद्ध समाज दिसलं.
हा
नंतर हे दगड वीट सिमेंट समाज वाटा दिसलं, ग्रामपंचायत बौद्ध समाज दिसलं, ग्रामपंचायत मालकी आहे.
हे गावाल्याची शोधी ना जागा मोजू राहिली येऊन सण. त्यानं आमची येण्याची गिनतीच लावली का आम्ही?
नाही, ग्रामपंचायत असते ना, हे मान्य करतो ना आम्ही ग्रामपंचायत.
हा हे तर हे मान्य आहे एवढं. हा ऐकून घ्या, आणि जी ग्रामपंचायत जागा आहे मला जर बरोबर लिहून झालं ना, समजा तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही इथं 23 बाय 23 लिहिलं हो, आणि साईडला जर 20
थांबा थांबा ना, हे आपलं सगळं आहे, आपल्याकडं ताण नाही, ताण नाही. चला पोलीस केस करून घ्यायचं.
जर कधी केस यानं बी बातमी निघाली किरण बिडवे सर ना, तर आपण जालन्याला तक्रार.
बाय 20 बांधला मला हे लिहावं लागलं 3 फूट जागा यांना कमी आहे, समजलं विषय? हे.
चला, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. या ठिकाणी आपल्याला असं दिसून येतंय का राजकीय पुढाऱ्यांच्या हाताने आलेलं हे काम आहे आणि राजकीय दबावाखाली हे काम आहे. या ठिकाणी आपण पुढच्या भागात पाहणार आहे. आतापर्यंत आपण 3 बातम्या लावल्या, चौथी बातमी आजची आहे आणि पाचव्या बातमीमध्ये आपण पुढे पाहणार आहे का नेमकं काय घडतंय ते. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.